डेंजर गर्दी आहे. अरे द्यावा बोलो ना, द्यावा आलो, द्यावा, अरे द्यावा आलो, थांब. अरे बाबा उपटी घालते. नमस्कार गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या ब्लॉग मध्ये. रात्रीची सुरुवात आहे बघा, रिक्षा चाललो आम्ही आता आंघोळ करायला इथे नदीवर. रातचे पारायण फुल.
बाथरूम मध्ये आंघोळीला जाणार होता रे.
कोण आंघोळीला जाणार होता? नॅचरल गाईज, नॅचरल, एकदम नॅचरल काम चालू आहे बघा इकडे आता. चला आम्ही चाललोय. आम्ही आज आम्ही असं या सगळ्या गोष्टी बघत नाही.
इधर चलेंगे ना भाई, वापस यहाँ से आए हैं, वापस चलेंगे जी उस साइड।
उधर से जाएगा.
उधर से पास पड़ेगा।
बघा केदारनाथ चढलाय भाऊ आपला, कसं चालतंय बघा. आता आम्ही चाललोय गंगा स्नानला. चालत चालत रिक्षावाल्यांनी यार इथं फसवलं आणखी काय माहीत, 120 रुपये घेतले. इच्छा इथं कुठं सोडला काही थांबत नाही. हा, बघू कसा काय आहे. चला तुम्हाला कंटिन्यू होता. तुम्ही इथं खाया पियाला खूप आहे आज.
नीट काय आज.
फुल फिट बनारसी तुम्हाला ना बनारसी फुल तडकं दाखवतो इथले. चला.
EDM. Me.
काहीच चला आंघोळ केली, गंगा स्नान, आणि आता मंदिरात चालले दर्शनाला आम्ही. आणि रूप रांगोटी बघू नका आमची, कारण की पटापट घाई आहे. 11 वाजता मंदिर क्लोज होतो, त्याच्यामुळे आम्ही पटापट जाणार आहे मंदिराच्या दिशेने आणि दर्शन करून तुम्हाला दाखवतो इथली चाट बीट कशी असते खायची. चला.
आज फुल खाणार आहे अरे.
हा धूम. गाईज दर्शन झालेलं आहे मस्त एकदम सुंदर प्रकारे.
आरती पण भेटली.
आरती भेटली आणि आता आम्ही इथून निघतोय. पुढचा पण आम्हाला प्रवास करायचा आहे, झारखंडला जायचं आहे.
झारखंड.
आणि त्याच्या पहिले इथला आता जरा आपण खायची मजा घेऊया इथली, कारण की इथे आल्यानंतर जर चाट खाली नाही तर येणं पण व्यर्थ आहे. दर्शन झाला बोलला की चाट खालीच पाहिजे.
अरे
हे बघा मंदिर काहीच
नाही नाही इकडे.
काय मंदिरात कॅमेरा अलाउडच नाही, नाही तर केला असता काहीतरी ऍडजस्ट. गाईस गली गली में बोलते ना, गली गली में, गली गलीत इथे इतिहास आहे.
काय देणार आहे
बघा ना कसा गाईस, हे बघा किती मंदिर.
मला? मला काय देणार तू आता?
आणखीन काय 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 आहे, खूप काय एक्सप्लोर करण्यासारखं आहे इथे. फक्त थांबायला पाहिजे तेवढ्या वेळ, कारण की प्रत्येक ठिकाणी ना गलीत गलीत पेंटिंग बिंटिंग खूप छान छान पेंटिंग आहे तिथे. तुम्हाला दाखवतो जर दिसलं तर. आता आम्ही गलीतून घुसल्यावर हे बघा अशी ज्योतिर्लिंग आहे, तुम्हाला दाखवतो बघा फोटोमध्ये आहे इथे. हे बघा, ये देखो गाईज बघा पेंटिंग, लाजवाब पेंटिंग आहेत प्रत्येक गलीला. आणि कंच्या गलीन घुसलो, कुठं घुसलो काही समजत पण नाही. समीरदा तर 3-4 वेळा फिरून आला चावीसाठी. 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर. वाया सामान आणू नका काय, माचीसची कारी बी असली तरी हाकलतील.
शंभो शंकर नमः शिवाय, गिरिजा शंकर नमः शिवाय, शंभो शंकर नमः शिवाय, गिरिजा.
हे सुरुवात या चाट पासून केले, काय माहिती काय याचा काय आहे. पण आहे तवरा घास नाही आहे. खाऊ नका तुम्ही येऊन इथं या, काही तवरा घास नाही, जरा वेगळाच लागतो या. पांच्यात आहे बाय सर. काय ज्या इडली घाला तुम्ही बोलाल चालते ते इडलीच कसं खाते. सगळा बंद झाला, लेट झालो. आता इथून मुखात निघताव, बस झाला. मलाच कंटाळा आला आता व्हिडिओ बनवायला. इथे काय आहे काय भेटणार नाही म्हणा, आज लेट झालो भाई. अरे भाई आता बसमध्ये जाऊन लय लांब जायचं आम्हाला, तुम्हाला सांगता नंतर. तर वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा भावाला, तुम्ही पण द्या ना माझ्याकडनं. लुक बघा, birthday look, birthday look reveal, birthday look reveal, Somya look. Guys cake कापू. खायला तर नाही काय भेटलं इथे, खायला यायचं होता पण इथं काय हुकला काम.
तुला काम काय काम होता?
इथल्या
अरे चाट होता एक नंबर, दिना चाट खतरनाक लागत होता.
एक नंबर मला बी दिना चाट
पोराही खाला ना खातच राहिली पोरा.
इटल्या एक नंबर.
3000च्या इथे इथले होते.
मग काय करू, काहीच भेट नव्हता.
हा, दुपार संध्याकाळचं.
कोणाच्या कापू नका केक.
हा नाही, केक कापायचा, केक कापायचा.
मग दोन पार्ट्या उद्या फ्री आहे.
हा चला, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ सर्वकार्येषु सर्वदा बला मम आत्म शांती शांती आत्मा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday, happy birthday to you. हा जा आता, बस झाला, पार्टी नाही भेटणार जा. तर आता आम्ही इथून पुढचा प्रवास चालू केलेला आहे. कुठे कुठे चालले आपण भावा?
झारखंड.
झारखंड. किती किलोमीटर आहे इथून?
450.
450 किलोमीटर.
450 किलोमीटर आहे. आणि इथं आता टीम सुद्धा पडलेले आहेत.
सकाळी 10 वाजता आम्ही पोहोचणार.
आणि इथं टीम सुद्धा पडलेले आहेत की आता कोण जागणार आणि कोण झोपणार. त्याच्यामुळे मी तुम्हाला ब्लॉग दाखवण्यासाठी मेहनत करतोय.
कारण का आमचा काल ड्रायव्हर झोपलेला, आमचा एक वाघ मध्ये झाला, आम्हाला उठवलं सर्वांना.
चला गाईज, आता मी एडिटिंग
रोज वाघ मध्ये देणार नाही म्हणून आज आमच्या वाघ्याला उठवलंय आम्ही.
चुम्मा दे, चुम्मा चुम्मा. चला गाईज, गाईज तर पोहोचलेलो आहे. टी शर्ट नका बघू, कारण की झोपाला टी शर्ट घातलेला रात्री. आणि आता आम्ही पोहोचलेलो आहे वैद्यनाथ ज्योतिर्लिंगला. सो चला दर्शनाला जायचं आहे. पहिले आंघोळ विंघोळ करायची व्यवस्था बघूयात. काल बी नदीवर आंघोळ करून झाले आणि कावड यात्रा झाली. बघा किती जागा चालल्यान कावड घेऊन. आता जाऊन आंघोळ वगैरे करू आणि मग दर्शनाला जाऊ. इथं बघू इथलं मंदिर कसं आहे. इथला तरी तुम्हाला प्रॉपर मंदिर दाखवता येतं खूप बघतो, कारण की तिकडचं तर नाही आला, पण इकडचा बघूया. हा बोल बम, बोल बम.
हर हर महादेव.
हा नाही, असं नाही, मी बोलत ना बोल बम, नाही तुम्ही म्हणजे बोल बम,
बोल बम, बोल बम,
बोल बम, बोल बम. हे बाई असं करीन जातं समजलं? असं मस्त. चला गाईज, गाईज आज सुद्धा आंघोळला विचार नाही करू शकत, एवढा मोठा पाणी, एवढा एवढा पाणी आम्हाला बेहिशोब, कोण अंदाजी नाही लावू शकत. बघा मस्त गाईज, आता इथं आंघोळ करू आणि मग दर्शनाला जाऊ. आज पण साबण नाही लावायची, आज बी आंघोळ अशीच करायची. दर्शनाला आल्यावर ना गाईज, फक्त अंगाला पाणी कुठं लागेल रायाला, बस आमचं घर झाले.
तू जा ना
अंग धवाल जिथं पाणी भेटेल तो आमचा आंघोलीला पाणी झालेला आहे. चला गाईस दर्शनाला चालल्या. आणि जर तुम्ही येणार असाल तर चुकून पण श्रावण महिन्यात येऊच नका, कारण की लय गिचाड, लय म्हणजे लय. आता आम्हीच VIP तिकीटा काढल्या 600-600 रुपयाला, कारण की आम्हाला पुढचे दर्शन करायचे, त्याच्यामुळे आम्ही VIP पण करतो आणि पटापट जायचा प्रयत्न करतो. कारण की गर्दी बघा किंवा मागं बी किती लाईन आहे, त्याच्यामुळे आणि लय गिचाड काम. येणार असाल तर फुरसतमध्ये या, म्हणजे कसं टेन्शन नाही. चला वरती दाखवली ना. चला काही दर्शन करू, मंदिर वगैरे तुम्हाला दाखवतो कसं काय. VIP pass 700 रुपयाचा पास बघा कसा क्वालिटी आणि क्वांटिटी. ओम नमः शिवाय. चला फसवलाय आणि हे असं याच्यात ना आराम बाबा यो पका. त्याच्याला तिकीट नव्हतं घेत म्हणून आमच्या चपलानं बॅगा काढलेल्या गाईस त्यांनी, म्हणून त्याला घेऊन आलो. इथं बी 600 होता मग बरं बॅगा बी ठेवायच्या तर याला जाणार. चला गाईज लाईन इन. बोल बम, अरे बोल बम, बोल बम.
काल दिला ना तेव्हा तो गेट खोलतोय, नाही तर आतमध्ये एंट्री नाही. आपोआप आता कार्ड देईल ना, कार्ड तो इथं पास करतो तेव्हा. आता बघा आला असा सिस्टम. चला आतमध्ये. गाईस खलास डेंजर गर्दी आहे. अरे द्यावा बोलो मला, द्यावा आलो, द्यावा, अरे द्यावा आलो थांब. अरे बाबा उपटी घालतो. ओ, माझ्या नको घालू, मी मरण. काही उपटी शिव बात नाही इथं बाबा. नुसत्या उपटी. हा हा हा. हा. बोले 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 बोले.
चला काय मंदिर बघा कसं आहे तिथले.
शंकर नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम.
दर्शन झालेलं आहे गाईज. जो मास भाऊ आहे आपला, त्याचे पाय बघू शकता तुम्ही किती सुचले आहेत, पण त्यांनी काय आज तो ऐकला नाही. आज आज त्यांनी धूर केला.
बम बम बोले.
त्याला माहिती आहे जिंदगी मी परत नाही असं एकत्र 12 ज्योतिर्लिंग होऊ शकत. काय मास भाऊ?
बरं, 12 ज्योतिर्लिंग आणि 4 धाम कधी होणार नाही आयुष्यात.
भाऊ टिटवाल्याचा गाईज मला द्या का कुठे दिसला आवाज द्या मास. हा चला गाईज जाऊ चला बसमध्ये. आणि आता इथून आपण थेट पुरीला जाणार आहे, जगन्नाथपुरीला. तो एक धाम येतो एक, मग तिसरा धाम होईल जगन्नाथपुरी, मग आपला राहणार आहे रामेश्वरम धाम. रामेश्वरम धाम पण आहे आणि ज्योतिर्लिंग पण आहे, आणि त्याच्यानंतर आहे आपला मल्लिकार्जुन आणि मग आपला महाराष्ट्र. सो चला आता आपल्या घराच्या दिशेला असती असती वलत आहे आपली गाडी, म्हणजे करत करत आणखी खूप लांबचा प्रवास आहे. चला जॉईन राहा ब्लॉगमध्ये. रामेश्वरम आपला इथे सॉरी का चुकतोस तू का पागल? पुरी चला. काही जेवायला जेवायला तब्येत डाऊन झाली आपली, म्हणून पनीरचा काहीतरी आयटम आहे आणि सोयाबीन चिल्ली आहे, चांगले आहे चिल्ली, एक नंबर जेवण आहे.
ए, तुला घे ना भाजी. भाजी दे ना.
पण आता मीच जरा डाऊन आहे, आता मला आराम करायची जरूरत आहे.
पनीरची भाजी बी एक नंबर.
बघू आता पुरीचा प्रवास. काहीतरी मॅटर होणार आहे आपल्याला. वर्षा खबर आली की ब्लॉक करा. आता बघा काय होतं काय नाही. कुठं आहे?
बेकरीवाला होता.
शिरमोरला गेला असेल तो, बरोबर ना?
मा बाबा डोळे बंद कर.
आवडा जर पोटात चाललं तुम्ही विचार कर ना जरा.
काय ऐसा निकालो.
ते मी तिला आणि शिल्पाला सांगला व्हिडिओ व्हिडिओ बनवायला लागले. इकून इकून
दादा करू का?
असं मारीन ना.
आता झाटाला निघणार पण नाही.
ते काय मला आशा आहे की
असं फाटू.
झाटून.
निघलं केस निघलं.
वॅक्स झालं वॅक्स.
वाघ्या मारले अक्का धन्यवाद. घे घे. हा जगन्नाथपुरीला पोचता पोचता वाटतं सकाळ होणार आहे. सकाळ तर होणारच आहे, कारण की किती किलोमीटर होता रे? 600. इकडून 750 होता. म्हणजे सकाळच्या आम्ही 7-8ला पोहोचणार होतो, 6-7ला. म्हणजे आता एकदा जेवायला थांबू, मग आम्ही जागणार आहे, बाकीचे आता झोपतील. आमची ड्युटी संपले. आता हे बघा, हे असे लेवलमध्ये झोपतात सर्व. पुढे नाही मारत, कारण की पुढे ड्रायव्हरला त्रास होतो. किंवा आपला माझ भाऊ कसा आज धमाल केली बघतेस तू. आज तुम्हाला मारायला निघला काय काय बोलू, मला मारायला निघला बोला. बारीक जीव मी, मला मारायला निघला. मला पटला काय जरा तुम्हाला पटेल का असा? हा माणूस बघून मारा ना.
मग मी मारला त्याला.
चला काहीच बघू आता कसा काय. बघ मला आता दे पप्पी दे पप्पी दे. गाईज नाईट वर्क चालू झालेला आहे आता आमचा. नाईटची ड्युटी चालू झाली आहे. आणि आज बघा कोण कोण नाईट शिपला आमच्यासोबत. इथे शेठ, इथं राहुल शेठ चिंचोलीकर, संकेत भाऊ गायकवाड. आणि इकडे पुढे मारू नाही शकत जास्ती, कारण की ड्रायव्हिंग चालू आहे, पुढचा त्याला दिसणार नाही भाऊला ड्रायव्हरला, त्याच्यामुळे आता नाईट शिफ्ट चालू झाली आहे. सकाळचे 5 वाजेपर्यंत आम्ही ड्रायव्हरची मुलाखत तुम्हाला नंतर देतो मी, टॉपचा ड्रायव्हर आपले. चला चुम्मा.
हिंदी केसरी ड्रायव्हर आहे, हिंदी केसरी.
गाईस वाजले बघा की 5 वाजून 3 मिनटं आली. फुल नाईट मारलेली आहे आणि इकडे उजेर पण झाले. आता बघू झोपाचा दिशेत. आता यांना उठवायचं ना, आता आमची बारी झोपायची. आता 5 तासात आम्ही पोहोचू जगन्नाथपुरीला. सो तो दुसरा ब्लॉग बघायला भेटेल. बघू आता गेल्यानंतर एंड करतो. चला. गाईज रूममध्ये आल्यावर रूम एकदम साधा घेतले, एकदम साधा म्हणजे एकदम चीप चीप क्वालिटीचा घेतले, कारण की फक्त आंघोळ करायची इथे आणि बॅगा ठेवून थेट पुरीचं दर्शन करायला जायचं. सो ब्लॉग कसा वाटला हा कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब पटापट दनादन ठोकून द्या. चला नंतरच्या ब्लॉगमध्ये बघा आता पूर्ण पुरी जगन्नाथपुरी कसा आहे धाम आपला. हा एक धाम, तिसरा धाम कंप्लीट होतोय. सो पुढच्या ब्लॉगमध्ये बाकीची माहिती देतो. बाय.